SCN न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज बघूया चांदूर बाजार तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगेत वसलेले कुर्रा या गावातील शाळा. भगवान वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या संकल्पनेतून तयार झालेली श्री गुरुदेव छोगमल मालू विद्यालय कुर्रा येथील शाळेचे खास एशियन न्यूजचे रिपोर्टर आशिष देशमुख यांनी शाळेत जाऊन येथील शिक्षक, विद्यार्थी त्यांच्याकडून शाळेबद्दल जाणून घेतलं. बघा शिक्षक वर्ग व विद्यार्थी काय म्हणाले. बघा, एशियन न्यूजमध्ये जर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर बघूया.
वडे. मी सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेलं कुऱ्हा या गावी राहते. इथेच माझी एक श्री गुरुदेव छोगमल मालू विद्यालय अशा नावाने शाळा आहे. ती श्री तुकडोजी महाराज यांच्या चरणस्पर्शांनी पावन झालेली आहे. तसेच श्री चक्रधर स्वामी यांनी पण तिथे त्यांचे सुवर्ण पायांनी चरणस्पर्श केलेले आहे. या शाळेतील शिक्षक खूप सुंदर शिकवतात. ह्या शाळेतील मुख्याध्यापक आम्हाला वेळोवेळी प्रेरणा देतात. खेळण्याकरिता आम्हाला साधन सुद्धा आणून दिलेली आहे. एवढं चांगली शाळा कुठेच मी बघितलेली नाही आहे. या शाळेतील शिक्षक वृंद एवढे खूप छान शिकवतात की मी हे माझ्या तोंडाने सांगू शकत नाही. येथे आमच्या शाळेतील परिपाठासोबत राष्ट्रवंदनाही घेतली जाते. दर गुरुवारी समूह गीत घेतले जाते. तिथे सर्व सर्व विद्यार्थी स्वतःचे सहभाग देऊन ते समूह गीत पूर्णपणे पार पाडतात. अशी माझी सुंदर शाळा आहे.
रामकृष्ण हरी. माझे नाव पार दिलीप तट्टे, मुक्काम पोस्ट सावंगा, तालुका वरुड, जिल्हा अमरावती. मी गेल्या 3 वर्षापासून हबप वैकुंठवासी आप्पाजी महाराज वारकरी ज्ञानपीठ शिक्षण संस्था कुर्रा येथे वारकरी व शालेय शिक्षण घेत आहे. आमचं शाळेचं शिक्षण हे श्री गुरुदेव छोगमल मालू विद्यालय कुर्रा इथे होत आहे. श्री गुरुदेव छोगमल मालू विद्यालयामध्ये आम्हाला कॉम्प्युटर व शालेय शिक्षण देत आहे व या शाळेची स्थापना तुकडोजी महाराजांच्या हस्ते झालेली आहे. रामकृष्ण.
परमपूजनीय गुरुदेव वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पदस्मृतीने पावन झालेल्या भूमीमध्ये श्री गुरुदेव छोगमल महाविद्यालय कुऱ्हा येथे मी अरविंद रामदासजी राऊत मागील 3 वर्षापासून मुख्याध्यापक या पदी कार्यरत आहो आणि त्या दिवसापासून आजतागत मी महाराजांच्या सेवेसाठी या श्री गुरुदेव छोगमल महाविद्यालयामध्ये आणि तद्वतच वसतिगृहाचं सुद्धा काम सांभाळीत आहोत. सन्माननीय आदरणीय आमचे बोथे गुरुजी यांच्या विनंतीस मान देऊन मी हे सर्व कार्य सुरू केलेले आहे आणि आजतागत जे पूर्ण मृतावस्थेत असणारी, भग्न अवस्थेत आलेली वास्तू ती बऱ्याच प्रमाणात सुधारण्याचा प्रयत्न केला आणि आज या संपूर्ण परिसरामध्ये हिरवळ तथा फळबाग, परसबाग आणि संपूर्ण वसतिगृहाचं आणि शाळेचं नूतनीकरण करण्यास आमच्या अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने आणि माझंही काही प्रमाणात सॅक्रिफाईस ते आम्ही काम पूर्णत्वास नेलं, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि आज आपल्या कुऱ्हा वासी एक गीताचार्य तुकारामदादा यांच्या पवनमूर्तीने पावन झालेल्या भूमीमध्ये मी आज एक चांगलं सेवा कार्य करू शकलो, त्याबद्दल मला त्याचा सार्थ अभिमान आहे. माझी आणखी पुन्हा स्वप्न आहे, भरपूर सारे आश्वासित कामं आहेत, ती कामंसुद्धा मला पूर्ण करायची आहे. जसं उदाहरणादाखल सांगायचं झाल्यास या मेन गेटपासून तर कार्यालयापर्यंत एक कॉन्क्रीट असणारी रस्ता, त्याही कामाशी मी जुळलेलो आहो. मला तेही काम हवं आहे. शिवाय संपूर्ण शाळेला आणि वसतिगृहाला वॉल कंपाऊंड मिळावं यासाठी माझे प्रयत्न आहे. शिवाय मी साधारणतः 3 वर्षा अगोदर मुख्याध्यापक झाल्यानंतर या शाळेचा पूर्ण डोलारा ढासळलेला होता आणि पटसंख्यासुद्धा, विद्यार्थी संख्यासुद्धा बऱ्याच प्रमाणात कमी झालेली होती. त्या मी आणि माझ्या सहकारी टीमनी या पटसंख्या वाढवण्यासाठी अथक प्रयत्न केले. शिवाय वेळप्रसंगी वसतिगृहातील कर्मचारी आणि आमच्या विद्यालयाचे कर्मचारी या सर्वांनी जंगलांमध्ये रात्रंदिवस आम्ही घालून ते पोरं मिळवण्याचा प्रयत्न केला, विद्यार्थी मिळवण्याचा प्रयत्न केला. आणि आज मृतावस्थेत असलेलं वसतिगृह आज मी अभिमानाने सांगू शकतो की ते वसतिगृह पूर्णतः जिवंत झालेलं आहे आणि ओव्हर कॅपॅसिटीपेक्षा ते आज चालू आहे, कार्यरत आहे. एवढे आणि आणखी सुद्धा बरेचसे कामं प्रस्तावित आहेत. मैदानाचे सुद्धा सपाटीकरण करणे, त्या सपाटीकरणाचा प्रस्ताव सुद्धा मी टाकलेला आहे, तो प्रस्तावित आहे. कदाचित एखाद्या वर्षामध्ये, कदाचित माझ्याच कार्यकाळामध्ये तो सपाटीकरणाचा प्रस्ताव सुद्धा मंजूर होईल अशी मला शाश्वती आहे. आणि माझी निवृत्ती होण्याच्या अगोदर मला असं वाटते की या संपूर्ण परिसरामधील असणारं वैभव हे सर्वोच्च शिखरावर जावं अशी मी गुरुजींनी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द बंद करतो.
श्रीकृष्ण तुळशीदासराव राऊत, सहाय्यक शिक्षक, श्री गुरुदेव छोगमल मालू विद्यालय, कुऱ्हा. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ, श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम द्वारा संचालित आमची ही श्री गुरुदेव छोगमल मालू विद्यालय कुऱ्हा ही शाळा. या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे या शाळेची स्वतः पायाभरणी स्वतः वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांनी केलेली आहे. या शाळेची स्थापना 1962 रोजी झालेली आहे. मी स्वतःला भाग्यवंत यासाठी समजतो की मी सुद्धा याच शाळेचा विद्यार्थी आहे आणि याच शाळेत सेवा देण्याची संधी मला प्राप्त झालेली आहे.
या शाळेला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे विद्यार्थी आमच्या या शाळेमध्ये प्रविष्ट होतात, त्यांना उत्कृष्टरित्या सामाजिक शिक्षण तसेच त्यांना संगणक वगैरे शिक्षण आमच्या शाळेमध्ये दिले जाते. ही आमची संगणक कक्ष. या संगणक कक्षाबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती देतो. हे आमच्या शाळेचं संगणक कक्ष आहे. यामध्ये एकूण 12 संगणक हे विद्यार्थ्यांना संगणकीय ज्ञान देण्यासाठी उपलब्ध केलेले आहेत. ही लॅब पूर्ण विद्यार्थ्यांना डिजिटल लॅब म्हणून आम्ही या लॅबला या ठिकाणी संगणकीय शिक्षण आम्ही देतो. एक मिनिट. संगणक कक्षामध्ये अशा प्रकारची व्यवस्था आम्ही केलेली आहे आणि यामध्ये विद्यार्थ्यांना संगणकीय ज्ञान हे अभ्यासक्रमाबरोबरच संगणकीय ज्ञान सुद्धा देण्याचा प्रयत्न आमच्या या शाळेमार्फत केला जात आहे. या शाळेचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे आमच्या शाळेमध्ये स्वतः वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या अस्थी या ठिकाणी या समाधी स्थळात घेतलेले आहे आणि असं हे पावन पदस्पर्श महाराजांचा कायमस्वरूपी आमच्या शाळेला लाभलेला आहे. तसेच आमच्या या शाळेला लागूनच महानुभाव पंथीयांचं जे तीर्थस्थळ आहे, ते गोविंद प्रभू यांचं मंदिर सुद्धा आमच्या या शाळेला लागूनच आहे. अशा या निसर्गरम्य आणि सर्वसंपन्न अशा प्रदेशात आमची ही शाळा भरभराटीस येत आहे. जय गुरु.
जय गुरु. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम द्वारा संचालित श्री गुरुदेव छोगमल मालू विद्यालय कुऱ्हा या शाळेमध्ये परमपूज्य तुकारामदादा गीताचार्य यांच्या नावाने आमच्या शाळेमध्ये हे उद्यान लावलेले आहे. या उद्यानामध्ये जवळपास 40 झाडे ही जांभुळाची, 16 झाडे ही आवळ्याची, 16 झाडे ही सीताफळाची, दोन झाडं बेलफळाची आणि त्याचसोबत महाराष्ट्र शासनमार्फत जो कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यामध्ये परसबाग लावण्याकरता आमच्याजवळ भरपूर सारं मैदान उपलब्ध असून यामध्ये हे विद्यार्थी 500 ते 700, 500 ते 800 हे विद्यार्थी परसबाग लावण्याकरता आता वाफे तयार करत आहे. आणि त्यासोबत या वाफ्यांमध्ये पालक, मेथी, सांबा, शिमला मिरची, त्यासोबत शेवग्या आणि गाजर, मुळा, शेवगा यासारखे भरपूर झाडं लावणार आहेत आणि या अभियानाअंतर्गत आम्ही ही परसबाग पूर्ण फुलवणार आहे. धन्यवाद.
मी अर्चना रमण तायडे, सहाय्यक शिक्षिका, श्री गुरुदेव छोगमल मालू विद्यालय. मी या शाळेमध्ये 25 वर्षापासून सेवा देत आहे. ही जी आमची शाळा आहे, सुंदर अशी आमची शाळा आहे, जी आपल्या तुकडोजी महाराजांच्या स्मृतीने आणि तुकाराम दादाच्या चरणस्पर्शाने स्थापित असलेली आमची ही शाळा 1962ची आमची ही स्थापना आहे. आणि या ठिकाणी जी माझी शाळा आहे, आमची शाळा, या ठिकाणीची ही इमारत, या ठिकाणी लागलेले आमचे सगळे शिक्षक, माझे आदरणीय मुख्याध्यापक यांची वेळोवेळी प्रेरणा, मुलांना मार्गदर्शन आम्ही देत असतो. मुलांसाठी उपलब्ध खेळाचं साहित्य, त्याचप्रमाणे आमच्या इथे आम्ही सकाळी परिपाठामध्ये जे राष्ट्रगीत घेतो, त्याचबरोबर आम्ही राष्ट्रवंदन आमच्या ठिकाणी रोज घेतल्या जाते. विशेष म्हणजे आम्ही या ठिकाणी गुरुवारला आम्ही संध्याकाळी सामुदायिक प्रार्थना घेत असतो, ज्यामध्ये विद्यार्थी आनंदाने सहभागी होतात. आमच्या इथले शिक्षक वगैरे भजन त्या ठिकाणी गातात वगैरे. विशेष म्हणजे पुण्यतिथी महोत्सव जो आहे तो आमच्या गावामध्ये, आमच्या शाळेमध्ये आम्ही साजरा करत असतो. त्याच्यामध्ये आम्ही जी सरगत मिरवणूक वगैरे आहे ती गावामधून काढतो. गावातील लोकांचा सहभाग सुद्धा आम्हाला त्याच्यामध्ये मिळत असतो. अशी ही आमची सुंदर अशी शाळा आहे आणि या ठिकाणी सर्वांचं मार्गदर्शन, गावकऱ्यांचं, विशेष म्हणजे संस्थेचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी लाभत असते. अशा या शाळेमध्ये मी 25 वर्षापासून सेवा देत आहे. मला प्रत्येक वेळेस मार्गदर्शन या ठिकाणी लाभलेलं आहे. या ठिकाणी वर्ग 5 ते 10 पर्यंत शाळा या ठिकाणी आहे आणि विशेष म्हणजे वर्ग 10चा निकाल सुद्धा उंचावण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि दरवर्षी उत्कृष्ट निकाल या ठिकाणी लागतो. गुणवत्ता सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये आहे. 96% पर्यंत विद्यार्थी आमच्या या ठिकाणचे गेलेले आहे आणि उच्च पदावर डॉक्टर, अभियंता, चांगल्या पदापर्यंत विद्यार्थी या ठिकाणचे गेलेले आहे. म्हणजे शाळा ही जी आहे, मुख्याध्यापकासोबत संस्थेचं मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी मिळते. सर्वजण या ठिकाणी परिश्रम घेतात. गावकऱ्यांचा सुद्धा आम्हाला या ठिकाणी सहभाग म्हणजे लाभत असतो. अशी आमची ही सुंदर अशी शाळा आहे.
मी सवनमाला नरेंद्र काकडे. मी श्री गुरुदेव छोगमल मालू विद्यालय कुऱ्हा येथे शिक्षिका आहे.
कुऱ्याच्या शाळेचं एक वैशिष्ट्य म्हणजे की या शाळेमध्ये 5 ते 10चे वर्ग आहेत आणि मी 9व्या वर्गाची वर्ग शिक्षिका आहे. आम्ही एकूण 10 लोक इथे कार्यरत आहोत. शाळा आहे. माझ्या शाळेमध्ये शैक्षणिक बाबतीत ज्या काही सर्व गोष्टी आहेत त्या सगळ्या आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री याद राऊत सर यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. शाळेचा एक महत्वाचा आणि जबाबदार घटक म्हणून ते या शाळेला चांगलं योगदान देतात. एवढंच नाही तर शाळेमध्ये विद्यार्थ्यापासून तर शिक्षकांपर्यंत सगळ्यांना चांगल्या प्रकारची वागणूक देतात. मुख्याध्यापक या नात्याने ते आपली जबाबदारी नेहमीच सांभाळत असतात. मी यापूर्वी दुसऱ्या शाळेमध्ये कार्यरत होती. 2 वर्ष झाले मी या शाळेमध्ये आलेली आहे. शाळेची इमारत बघता, शाळेचा परिसर बघता आणि आमच्या शाळेतील गोड गोड सहान सहान बालके बघता आमच्या शाळेमध्ये आम्ही गुण्या गोविंदाने सगळे नांदत असतो. माझी शाळा ही सगळ्या घटकांनी परिपूर्ण असून शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री यार सरांचे आमच्या या सुंदर शाळेसाठी, माझ्या सुंदर शाळेसाठी परसबाग लाभलेली असून वसतिगृह आहे आणि या सगळ्या घटकांचं नियोजन अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आमचे आदरणीय मुख्याध्यापक करत असतात आणि त्यांच्या सहकार्याने आज या शाळेचा जो काही वटवृक्ष फुललेला आहे त्याचा आम्हा सर्वांना खूप आनंद असतो. माझी शाळा सुंदर शाळा असून आम्ही सगळे गुण्या गोविंदाने नांदत असून अतिशय आनंदाने हे शिक्षणाचं जे योगदान आहे हे करत असतो. एवढे बोलून गुरुदेव चरणी माझा नमस्कार करून मी माझे दोन शब्द संपवते.
अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ संचालित द्वारा श्री गुरुदेव छोगमल मालू विद्यालय कुर्हा येथील मी शिक्षक श्री प्रदीप रामचंद्र ठाकरे, मॅथ टीचर. माझ्या या विद्यालयामध्ये एकूण मुख्याध्यापकासह आठ शिक्षक कार्यरत असून दोन शिक्षकेतर, तीन शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहे. माझ्या विद्यालयामध्ये वर्ग 5 ते 10चे एकूण 172 विद्यार्थी शिकतात. या ठिकाणी आदिवासी हॉस्टेल पण, वसतिगृह पण कार्यरत असून त्या ठिकाणी 25 ॲडमिशन सध्या आहे. तसेच गुरुकुल आप्पाजी महाराज वारकरी संप्रदाय प्रेरित या आध्यात्मिक वसतिगृह सुद्धा या ठिकाणी चालवलं जातं आणि या ठिकाणी शिक्षणाबरोबर आध्यात्मिक शिक्षण सुद्धा या विद्यालयामध्ये दिले जाते. यामध्ये तुकडोजी महाराजाच्या विचाराने प्रेरित प्रार्थना, तसेच राष्ट्रवंदना आणि वंदे मातरम व महाराष्ट्र गीत हे घेतले जाते. तसेच वर्ग 10वीच्या निकालाबाबत जर पाहिलं तर आमच्या विद्यालयामध्ये मागच्या वर्षीला 2024-25ला एकूण 31 विद्यार्थी SSC परीक्षेला प्रविष्ट होते. त्यापैकी या शाळेचा निकाल 99% असून या विद्यालयामधून हायेस्ट पर्सेंटेज जवळपास 94 आहे आणि 90च्या वर चार विद्यार्थी आमच्या विद्यालयाच्या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी यश प्राप्त केलेले आहे. अशा प्रकारे अध्यात्माबरोबर शैक्षणिक आणि सर्व सुविधा या शाळेमार्फत पुरवल्या जातात.
अनिकेत गजाननराव ढाकुलकर, अधीक्षक, श्री गुरुदेव हरिकिशन मालू वसतिगृह. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ, श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम मोझरी याद्वारे श्री श्री गुरुदेव हरिकिशन मालू वसतिगृह हे चालवण्यात येतं.
या वसतिगृहामध्ये एकूण 24 विद्यार्थी राहतात. 24 विद्यार्थ्यांची मान्यसंख्या या ठिकाणी दिलेली आहे. त्यामध्ये सर्व मागासवर्गीय विद्यार्थी या ठिकाणी खूप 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 लांबून, आजूबाजूचे, जवळचे, दूरचे सर्व या ठिकाणी आलेले आहेत. 24 मुलांमध्ये काही मुलं काटोलपासून, काटोल नागपूरपासून, इकडे वाशिमपासून, तर इकडे अकोट, अकोला साईडचे सर्व मुलं या ठिकाणी आहेत. या वसतिगृह चालवण्यामागचा जो खर्च आहे तो समाज कल्याण जिल्हा परिषद अमरावती यांच्याकडून हा जेवणावरील खर्च आम्हाला 100% अनुदान दिला जातं आणि उर्वरित खर्च ह्या आमची संस्था म्हणजे अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम याद्वारे आम्हाला मिळतो. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आणखीन या ठिकाणी जे पडझड झाली होती ते बांधकामसुद्धा चालू आहे, ते आपल्याला दिसेलच. अशा पद्धतीनं आणि या ठिकाणी मुलांचं सर्व.